नमस्कार, संवाद लाईव्ह टीव्हीमध्ये आपलं स्वागत. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या घडामोडींसाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आता पाहूयात एक राजकीय विशेष रिपोर्ट. लोकसभा निवडणुकांच्या तारखा जाहीर झाल्यानंतर आता एक एक पक्ष आपल्या उमेदवारांची यादी जाहीर करतायत. काल भाजपनं आपल्या एकशे ऐंशी उमेदवारांची यादी जाहीर केल्यानंतर आज युतीतील शिवसेनेनं आपल्या एकवीस उमेदवारांची पहिली यादी जाहीर केली आहे. या यादीमध्ये अपेक्षेप्रमाणे सर्वच जागांवर विद्यमान खासदारांनाच पुन्हा संधी देण्यात आली आहे. यामध्ये गेल्या अनेक दिवसांपासून चर्चेत असलेले श्रीरंग बारणे यांना शिवसेनेनं मावळमधून उमेदवारी दिली आहे. त्यामुळे आता मावळमध्ये राजकारणाचा अनुभव असलेले श्रीरंग बारणे विरुद्ध राजकारणातील नवखे पार्थ पवार असा सामना रंगेल असंच चित्र पाहायला मिळतंय. मावळ मतदारसंघ राजकीयदृष्ट्या एक महत्त्वाचा मतदारसंघ. दोन हजार नऊ पासून मावळमध्ये शिवसेनेनं सत्ता राखली आहे. यंदाही मावळमध्ये आपली सत्ता अबाधित राहावी यासाठी शिवसेना प्रयत्नशील आहे. मात्र यंदाची लढत विशेष असेल. यावेळी मावळ मतदारसंघामध्ये शिवसेनेचे श्रीरंग बारणे यांच्या विरुद्ध राजकारणातील बडी आसामी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पवार कुटुंबातील पार्थ पवार यंदा मावळमधून लोकसभा लढवणार आहेत. त्यामुळे ही निवडणूक विशेष असेल हे नक्की. पार्थ पवार माजी उपमुख्यमंत्री अजित पवार यांचे सुपुत्र. अठ्ठावीस वर्षीय पार्थ पवार यांचं महाविद्यालयीन शिक्षण मुंबईमध्ये झालंय. त्यानंतर युके मधूनही उच्च शिक्षण पूर्ण केलंय. राजकारणात येण्याआधी पार्थ पवार अनेक वर्ष आपला व्यवसाय सांभाळत होते. आता पहिल्यांदाच पार्थ लोकसभेची निवडणूक लढवत आहेत. पार्थ यांना राजकारणाचा इतका अनुभव गाठीशी नाहीये, मात्र पवार या नावाचं आणि पवार कुटुंबाचं मोठं वलय त्यांच्याभोवती आहे. खरं तर पार्थ पवारांना मावळमधून तिकीट दिल्यानंतर पवार परिवारावर घराणेशाहीचे अनेक आरोप झाले. मात्र जनताच पार्थ यांच्या उमेदवारीबाबत आग्रही होती असं स्पष्टीकरण राष्ट्रवादी पक्षाकडून देण्यात आलं आणि पार्थ यांची उमेदवारी निश्चित झाली. काहीसे अबोल आणि मराठीवर कमी प्रभुत्व असलेले पार्थ आता जनतेच्या मनावर अधिराज्य गाजवणार का याचीच चर्चा आता सर्वत्र आहे. पवार घराण्याचा हा वारस लोकसभेच्या खुर्चीवर विराजमान होण्यासाठी राष्ट्रवादीनेही आता कंबर कसली आहे. तर दुसरीकडे शिवसेनेचे श्रीरंग बारणे, ज्यांना राजकारणाचा मोठा अनुभव आहे. एकोणीसशे सत्त्याण्णव पासून श्रीरंग बारणे राजकारणामध्ये सक्रिय आहेत. आधी नगरसेवक, त्यानंतर स्थायी समिती अध्यक्ष, महापालिकेत विरोधी पक्षनेता अशी विविध पदं भूषवत दोन हजार चौदा मध्ये श्रीरंग बारणे मावळ लोकसभा मतदारसंघामधून खासदार म्हणून निवडून आले.
जवळपास बावीस वर्षांची राजकीय कारकीर्द असलेले श्रीरंग बारणे राजकारणातील एक मुरब्बी नेते म्हणून ओळखले जातात. जनमानसातही त्यांचा ठसा चांगला आहे. म्हणूनच पवारांची जादू बारणेंसमोर चालणार का याबाबतही मतदारसंघातून उत्सुकता आहे. महाराष्ट्राच्या राजकारणाच्या दृष्टीनं पार्थ यांची एंट्री खरंच यशस्वी होणार का याकडेही आता जनतेचं लक्ष लागलंय. Bureau report, Sanvad live T V, Shirur. एकूणच यंदा मावळची लढत राजकारणात अनेक वर्ष काम केलेले श्रीरंग बारणे विरुद्ध राजकारणाचा कौटुंबिक वसा असलेले पार्थ पवार अशीच असेल. त्यामुळे जनता आता कोणाला स्वीकारणार हेच पाहणं औत्सुक्याचं ठरेल. नवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी पाहत रहा संवाद लाईव्ह टीव्ही. धन्यवाद.
संवाद लाईव्ह टीव्ही, आपला विश्वास, आपलं चॅनल.